मागे सर्जा आणि सुंदर आहे. नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta YouTube चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आता आपण बुधगावमध्ये आलेलो आहे. तर आपल्या Rajmudra Feta YouTube चॅनलच्या वतीने गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नाना तुम्हाला. तर आता आपण नानांशी चर्चा करण्यात आलेलो आहे. तर नाना, आपला बैल पहिले आपल्या थोडीशी ओळख द्या आपल्या चॅनलला, आपलं नाव सांगा.
नाना म्हणून
हां, तर आता आपण बघू शकता की त्यांचे दोन बैल आहेत. तर आपल्या बैलांचं नाव सांगा.
अलीकडे सर्जन पलीकडे सुंदर.
तर आपल्या बैलाला आता म्हणजे तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे की मागणी आली होती, तर आपल्या बैलाला मागणी कितीची आली होती?
मागणी सरासरी माहिती होती, पलीकडल्या बैलाला मागणी आली. चाललंय त्यांचं अजून.
तेच आता मी तोच व्हिडिओ बघून मी नानांशी गाठ घ्यायला आलो होतो की त्या बैलाला खूप मोठी मागणी आली होती.
पण होईल एक दोन दिवसात होईल व्यवहाराचा अंदाज.
तर नाना, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.